धनगर आरक्षणाचा मार्ग राज्य सरकारने तात्काळ काढला पाहिजे, गोपीचंद पडळकर. हायकोर्टात पुण्यश्लोक अहिल्यादेवी प्रबोधन विचारमंचद्वारे जी केस दाखल केली होती, संभाजीनगर जिल्ह्यातील बाबरा गावातील खिलारे कुटुंबियांनी, जे धनगर समाजाचे आहेत, त्यांनी धनगर जमातीचे दाखले काढले होते. कोर्टानं असं म्हटलंय की पाच लोक धनगर समाजाचे राज्यात आहेत. मुळात त्या लोकांनी ऑफिडेव्हिट दिलं होतं की आम्ही धनगर समाजाची लोकं आहोत. कोर्टामध्ये धनगर समाजाच्या विरोधात निकाल गेला. आम्ही सरकारकडे मागणी केली होती की धनगर समाजाच्या लोकांनी जी जात पडताळणी केली, दाखले काढले, ते रद्द करून मिळावी, परंतु कायदेशीर अडचण निर्माण झाली. आज राज्य सरकारने कॅबिनेटमध्ये एका जात पडताळणी समितीने एखादे प्रमाणपत्र दिलं आणि ते बोगस निघालं तर ते रद्द करण्याचा अधिकार जात पडताळणीला दिला आहे. येत्या काही दिवसात धनगर समाजाचे प्रमाणपत्र ज्या लोकांनी काढले आहेत ते रद्द करून मिळतील आणि आम्हाला न्याय मिळेल. आमचा आरक्षणाचा मार्ग राज्य सरकारने तात्काळ काढला पाहिजे. सुप्रीम कोर्टाने जो निर्णय दिलाय की अनुसूचित जाती जमातीचे उपवर्गीकरण करण्यासाठी परवानगी दिली आहे. धनगर समाजाला वेगळं आरक्षण दिलं गेलं तरी आम्हाला काही हरकत नसल्याचं भाजपचे विधान परिषदेचे आमदार गोपीचंद पडळकर यांनी सांगितलं आहे.
हायकोर्टमध्ये पुण्यश्लोक अहिल्यादेवी प्रबोधन विचार मंच यांच्यामार्फत जी केस दाखल केली होती, हायकोर्टाने संभाजीनगर जिल्ह्यातील फुलंब्री तालुक्यातील बाबरा गावातील खिलारे कुटुंबियांनी, जे धनगर समाजाचे आहेत, त्यांनी धनगड जमातीचे दाखले काढले होते आणि कोर्टानं असं म्हटलं होतं की पाच लोक धनगड समाजाची राज्यामध्ये आहेत. मुळात त्या लोकांनी ॲफिडेव्हिट दिलं होतं कोर्टामध्ये की आम्ही धनगर समाजाची लोक आहोत, परंतु आमच्या पूर्वजांनी धनगड नोंदी केल्यामुळं आम्ही दाखले काढलेले आहेत. परंतु कोर्टामध्ये धनगर समाजाच्या विरोधामध्ये निकाल गेला आणि आम्ही सरकारकडे मागणी केली होती की जी धनगर समाजाच्या लोकांनी धनगड जमातीचे दाखले काढलेले आहेत, जातपडताळणी केलेली आहे, ती रद्द करून मिळावी. परंतु कायदेशीर अशी अडचण निर्माण झाली होती की एखाद्या जात पडताळणी समितीनं एखाद्या व्यक्तीला जमातीचा दाखला दिला तर तो रद्द करण्याचा अधिकार हा जात पडताळणी समितीला नव्हता, हायकोर्टात जावं लागत होतं. आज राज्य सरकारनं आजच्या कॅबिनेटमध्ये एखाद्या जात पडताळणी समितीनं एखादं प्रमाणपत्र दिलं, जात पडताळणी दिली आणि ती जर बोगस निघाली तर तो रद्द करण्याचा अधिकार हा जात पडताळणीला दिलेला आहे. त्यामुळे येत्या काही दिवसामध्ये धनगड सर्टिफिकेट ज्या धनगर समाजाच्या लोकांनी काढलेले आहेत ते रद्द करून आम्हाला मिळतील, म्हणजे आम्हाला चांगल्या पद्धतीचा न्याय मिळेल. मी राज्य सरकारचं विशेष अभिनंदन करतो आणि आता आमचं आरक्षणाचा मार्ग राज्य सरकारनं तात्काळ काढला पाहिजे, कारण सुप्रीम कोर्टानं अ, जो जो निर्णय दिलेला आहे मागच्या पाच सहा दिवसापूर्वी, त्यामध्ये अ, अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमातीचं उपवर्गीकरण करण्यासाठी परवानगी दिलेली आहे. तर आता कुणाचा विरोध असायचं धनगर समाजाच्या आरक्षणाला कारण नाही. धनगर समाजाचं आमचं वेगळं आरक्षण जर दिलं त्यामध्ये तरी अ, आम्हाला काही हरकत नाही.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.